नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगाच्या तुम्हाला सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्या सणाची किंवा कुठल्या पूजेची माहिती सांगणार नाही आहे, तर माझा एक सुंदर अनुभव सांगणार आहे. माझ्या आयुष्यातला सुंदर क्षण मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. खरं तर स्वामींचे सेवेकरी म्हटले की हे प्रत्येकाला अनुभव येतच असतो. माझा हा अनुभव, माझा आनंद मी माझे नातेवाईक आणि शेजारी यांच्याबरोबरसुद्धा शेअर केला. आणि माझी यूट्यूब फॅमिली आज जरी छोटी असली तरी पण ती माझ्यासाठी खूप मोठी आहे. त्यामुळंच माझा हा आनंद, माझा हा अनुभव मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. याच्यासाठी मला सासू सासऱ्यांचे आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद, त्याचबरोबर सर्व थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद आणि सर्वात महत्त्वाचे माझे अतिशय जिव्हाळ्याचे माझे स्वामी महाराज. मी आतापर्यंत स्वामींची सेवा फक्त ही सेवाच करत गेले की मला हे मिळू दे त्याच्यासाठी ही सेवा, मला ते मिळू दे, असं कधीच केलं नाही. माझी फक्त साधीभोळी स्वामींची सेवा चालू असते. स्वामींना मी कधी काही मागत नाही आणि ते मागायचं पण नसतं, पण तरीसुद्धा स्वामी मला सगळं काही देत गेले. अगदी ज्या गोष्टी अशक्य होत्या, माझ्या कुटुंबासाठी ज्या गोष्टी अशक्य होत्या त्यासुद्धा गोष्टी शक्य होत गेल्या. असं वाटतं आपण इतकीशी सेवा करतो आणि स्वामींनी किती द्यावं आपल्यासाठी, किती करावं आपल्यासाठी. आणि त्यांना आपलं एकट्याचं बघायचं नाही आहे, सर्व ब्रह्मांडाचं बघायचं आहे, त्यांची काळजी घ्यायची आहे. तर चला तुम्हाला मी माझ्या देवघरामध्ये एक वस्तू दाखवते. ती वस्तू तुम्ही मागचे जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पण बघितलेली असेल. आणि आमच्या घरी जर कधी पाहुणे आले ना आणि देवघर जर बघायला आले तर ते पण विचारायचे की तुम्ही देवघरामध्ये त्या लाल पिशवीमध्ये काय ठेवलेलं आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला. तर बघा, चैत्र महिन्यामध्ये मी आमच्या इथून दिंडी निघालेली होती सप्तशृंगी गडावर जाण्यासाठी. ह्या दिंडीमध्ये मी पण ठरवलं की आपल्याला पण जायचं आहे. ती दिंडी अचानकच आपल्याकडे आली होती चहा नाश्त्यासाठी. चहा नाश्ता झाला आणि मी पण त्या दिंडीमध्ये सहभागी झाले. जवळजवळ 5 ते 6 मुक्कामानंतर ही दिंडी दिंडोरी या गावामध्ये पोचली. दिंडोरीमध्ये आपल्या स्वामी समर्थ सेवा केंद्राचं प्रमुख केंद्र, प्रधान केंद्र आहे हे सर्वांनाच माहिती आहे. आणि हे स्वामी समर्थ सेवा केंद्र जे आहे, प्रधान केंद्र आहे, त्याच्या थोडंसं पुढं म्हणजे तरी 3 ते 4 किलोमीटर आमचा मुक्काम होता. तर त्या दिंडोरीच्या रस्त्यावरून जात असताना प्रधान केंद्राचं तिथं ते बोर्ड लागलं.
आणि मी दिंडोरीला बराच वेळ गेलेले आहे, त्याच्यामुळं मला माहिती होतं की इथून जो रस्ता जातो हा आपल्या प्रधान केंद्राकडेच जातो. तर तिथं गेल्यानंतर माझी खूप इच्छा झाली की आपण दर्शनाला जावं आणि मी काही न म्हटलेसुद्धा की इथं प्रधान केंद्र इथून खूप जवळ आहे, Swami महाराजांचं आपण दर्शन घेऊ. पण त्या दिंडीमधून कोणी बाजूला निघायला तयार होईना, कोणी माझ्याबरोबर यायला तयार होईना. मला तर Swami दर्शनाची ओढ लागली होती आणि माझ्याबरोबर तर कोणी येईना. मग मी त्याच रोडवर उभी राहिले. तिथून पुढं मी दरबारापर्यंत कशी गेले हे तुम्हाला मी पुढं सांगते. पण तिथे गेल्यानंतर मी दर्शन घेतलं महाराजांचं. अगदी मला म्हणजे खूप भरून आल्यासारखं झालं. कुणीही जरी बरोबर नसलं तर Swami नेहमी आपल्याबरोबर असतात, हे आपल्याला वेळोवेळी अनुभव येतात. तिथं दर्शन घेतल्यानंतर तिथं मला ही एक वस्तू दिली गेली. इथं तुम्हाला आता दिसते व्हिडिओमध्ये, ती माझ्या देवघरामध्ये मी स्वामींच्या उजव्या बाजूला आत्तापर्यंत ठेवलेली होती. चैत्र महिन्यामध्ये आमची दिंडी गेली होती, पायदिंडी सोहळा, आणि आता जवळजवळ श्रावण संपलायच. उद्या परवा 2 दिवस आमोशा आहे, त्याच्यामुळं श्रावण पूर्ण संपलाय. तर तिथं दिलेली ही वस्तू मी घरी आणल्यानंतर देव्हाऱ्यामध्ये स्वामींच्या उजव्या बाजूला ठेवली आणि रोज पूजा करत राहिले. माझ्यासाठी हा स्वामींचा आशीर्वादच होता. माझ्यासाठी अपेक्षित पण नव्हतं. मी तिथं दर्शनाच्या ओढीने गेले होते, मला स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं. वेळ झालेली होती तेव्हा. तिथं पोहोचल्यानंतर मी स्वामींना त्रिवार मुजरा केला आणि स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले. परमपूज्य गुरुमाऊली तिथं बसलेले होते, त्यांचं पण दर्शन झालं. दर्शन घेतल्यानंतर तिथं आरतीची तयारी चालू होती आणि जी व्यक्ती ती आरतीची तयारी करत होती, स्वामींना नैवेद्य वगैरे ठेवत होते, त्यांनी मला माझ्या हातामध्ये हा श्रीफळ दिला, नारळ दिला. मी काही म्हणले नाही, काही बोलले नाही, मी फक्त महाराजांचं दर्शन घेतलं. मुजरा करून झाल्यानंतर उभी राहिले तर त्यांनी माझ्याकडे हा श्रीफळ दिला. ह्याच स्वामींचा आशीर्वाद मी घरी आल्यानंतर माझ्या देवघरामध्ये स्वामींच्या उजव्या हाताला ठेवला आणि रोज देवपूजेबरोबर पूजा करायची. माझ्यासाठी हा एक श्रीफळ किंवा एक नारळ नसून स्वामींचा खूप मोठा आशीर्वाद होता. आणि त्याच वेळेला माझ्या मुलीची नीटची एक्झामची तयारी चालू होती, त्यामुळं मला असं वाटलं की महाराज आपल्या पाठीशी आहेत. घरी आल्यानंतर मी घरच्यांना सांगितलं, माझ्या मुलीला पण सांगितलं. तिथपर्यंत दर्शनासाठी मी कशी पोचले, मला हा श्रीफळ तिथं कसा दिला. माझ्यासाठी हे सर्व काही अनपेक्षित होतं. आणि आता सर्वांनाच माहिती आहे, नीटचा रिझल्ट पण लागला आहे, मेडिकलचे ॲडमिशनसुद्धा सुरू झाले, पहिला राऊंड पण झाला आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला मला अतिशय आनंदाची गोष्ट सांगायची आहे आणि ही गोष्ट सांगताना मला खूप खूप आनंद होते.
माझ्या मुलीचा मेडिकलला MBBSसाठी नंबर लागला. हाच मला आणि माझ्या मुलीला स्वामींनी त्यावेळेला श्रीफळाच्या स्वरूपात आशीर्वाद दिला होता. हे सुद्धा मला तिचं ॲडमिशन झाल्यानंतर लक्षात आलं. MBBSसाठी ॲडमिशन हे आमच्यासाठी खूप म्हणजे खूप जास्त अवघड होतं, अशक्य होतं. पण अशक्य ही शक्य करतील स्वामी. कालच ॲडमिशनची पूर्ण प्रक्रिया करून ती घरी आली आणि आज गुरुवार, गुरुपुष्यामृत योग. मग मला आमच्या गावामध्ये जे स्वामींचं केंद्र आहे तिथं जायचं होतं. मग तिथं मी गेले, स्वामींचं दर्शन घेतलं आणि सर्वात पहिले पेढे स्वामींना दिले. त्यानंतर मग आमच्या घरच्यांना, शेजारी सर्वांना पेढे दिले. असा मला झालेला आनंद मी सर्वांबरोबर शेअर केला आणि तुमच्याबरोबरसुद्धा शेअर केला. ही आनंदाची गोष्ट माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी खूप मोठी आहे. स्वामींनी आपल्यासाठी किती करावं, सेवेकऱ्यांसाठी किती करावं, यासाठी बोलायला तर माझ्याकडे शब्दच नाही आहेत. स्वामींचं दर्शन घेतलं. त्यानंतर आज पहिल्यांदा गुरुपुष्यामृत योगावर मला सोनाराच्या दुकानात जाण्याचा योग आला. खरं तर मला 10 ते 12 दिवसापासून चाललं होतं, आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ. पण आज स्वामींच्या दर्शनासाठी गेले. थोडासा वेळही होता, मग तशीच सोनाराच्या दुकानात पण गेले. सहसा माझं मार्केटमध्ये जाणं होत नाही, घरी कामं पण भरपूर असतात. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडं गाई पण भरपूर आहेत, मोठा गाईंचा गोठा आहे, त्यामुळं माझं बाहेर जाणं होत नाही. आजचा हा योगसुद्धा स्वामींनीच घडवून आणला असं मी म्हणते. मी खरेदी काही फार मोठी केली नाही, छोटी का असेना, पण ती आजच्या योगावर झाली याचा पण मला खूप आनंद झाला. कारण आतापर्यंत किती गुरुपुष्यामृत योग आले, पण आतापर्यंत ह्या योगावर मी फक्त एकच चांदीची निरंजन खरेदी केलेली आहे. पण आज स्वामींची जी इच्छा होती की या गुरुपुष्यामृत योगावर की मी थोडं का होईना सोनं खरेदी करावं, कारण जे काही मला थोडंफार घ्यायचं होतं हे माझं जवळजवळ 15 दिवसापासून चाललं होतं घ्यायचं आणि बरोबर आजच कसं त्याला योग आला, त्यामुळं मला याचासुद्धा खूप आनंद झाला. पहिले कस्टमरची खरेदी चालू होती, त्यामुळं तोपर्यंत मी थोडासा व्हिडिओ काढायचा इथं प्रयत्न केला, कारण या दिवशी थोडीफार गर्दी असतेच, त्याच्यामुळं मला थोडंसं थांबावं लागलं आणि त्या वेळेमध्ये मी हा व्हिडिओ काढून घेतला. स्वामींच्या मंदिरामध्ये व्हिडिओ काढायचं मी विसरूनच गेले. इतक्या छान छान सोन्याच्या वस्तू बघून त्या घ्याव्याशा वाटतात, कारण नवीन साडी आणि सोनं हे कुणाला नको आहे नाही का. तर असो, त्यानंतर काय खरेदी केली मी तुम्हाला दाखवते. तर जास्त काही नाही, मी एक छोटीशी ज्योती खरेदी केली आणि चांदीचे पायातले वाळे खरेदी केले. या दोन्ही गोष्टी मी छोट्या बाळासाठी खरेदी केल्या. उद्या पोळ्याचा सण असल्यामुळं बाजारामध्ये जे मातीचे बैल मिळतात, मला ते बैल पण घ्यायचे होते. त्या मातीच्या छोट्या छोट्या बैलांना वाडबैल म्हणतात आमच्याकडं, तुमच्याकडं काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. मार्केटमधून मी ते वाडबैल घेतले आणि मग मी घरी आले.
घरी आल्यानंतर घरी पण मी स्वामींना पेढे भरवले आणि त्यानंतर मग सर्वांना दिले. आजचा गुरुपुष्यामृत योग हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत होता, त्यामुळं मला आज 12 फुलवातींची सेवा पण चालू करायची होती. या गुरुपुष्यामृत योगावर 12 फुलवातींची सेवा कशी करायची हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तशी सेवा चालू करा. आपण 12 फुलवातींची सेवा पण करायची होती. त्याचबरोबर संध्याकाळी पण सेवा करायची असते, ती पण सेवा मला करायची होती. आणि या दिवशी ना जरी सोनं खरेदी नाही करता आलं तरी जे काही आपल्याकडं सोनं असतं ना तर त्या सोन्याचीसुद्धा पूजा करायची असते. तर मला आज ती पण पूजा करायची होती. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे वाडबैल आणलेले आहेत. हे पूजेसाठी 5 घ्यायचे असतात आणि एक गाई. आता यांची उद्या पूजा करायची. पंचोपचार पूजा करून यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. तुमच्याकडं कसा बैलपोळ्याचा सण साजरा करतात हे पण मला सांगा. पूर्वी माझ्या सासरी आणि माहेरी दोन्हीकडेही खरोखरचे बैल असायचे, परंतु आता अशाच ह्या वाडबैलांची पूजा करावी लागते. म्हणजे तेव्हा ते बैल जरी होते तरी यांची अगोदर पूजा करायची आणि नंतर मोठ्या बैलांची पूजा करायची. अगोदर पहिला मान हा वाडबैलांच्याच पूजेचा मान असतो, त्यानंतर आपल्या गोठ्यातल्या बैलांचा मान असतो. खूप छान छान आकारामध्ये रंगामध्ये हे मिळतात, पण मी अशा साध्याच पद्धतीचे आणलेत. तर बघा, अशी छोटीशी ज्योती मी आणली. त्याचबरोबर छोटे चांदीचे वाळे, सोनं आणि चांदी दोन्ही खरेदी केली. अशा प्रकारचे हे वाळे आहेत. त्याचबरोबर छोट्या छोट्या मनगट्या. 12 फुलवातींची सेवेचा आज पहिला दिवस असल्यामुळं मी आज एक फुलवात लावून ती संपूर्ण सेवा करून घेतली. आणि हे जे काही सोनं आणलं होतं, खरेदी केलं होतं, त्याची पण पंचोपचार पूजा करून घेतली. तुम्ही पण ही 12 फुलवातींची सेवा चालू केली नसेल तर चालू करा. या सेवेचे सुंदर अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. तर असो, माझा आजचा हा सुंदर अनुभव मी तुमच्याशी शेअर केला. मला तुम्हाला तो सांगावासा वाटला म्हणून मी तो सांगितला. ही सुद्धा स्वामींचीच इच्छा आणि आपण सर्व सेवेकऱ्यांनी स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळूनच राहायचं. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.